होय शेवटची पिढी द लास्ट जनरेशन पुढच्या दहा पंधरा वर्षात गावातलं साध सरळ समाधानी आणि आनंदी जीवन जगणारी ही शेवटची पिढी आपल्याला कायमची सोडून जाणार आहे सत्य थोडं कटू आहे पण तो जो काळ आहे ना त्याला कोणीच थांबवू हो शकत नाही एक ज्ञानाचा कलेचा संस्कृतीचा आणि संस्कारांचा वारसा आपल्यातून कायमचा निघून जाणार आहे ही तीच माणसं जी गावात साध्या आणि सरळ जीवनशैलीत आनंद मानतात गावच्या राखंतात देवचरात निसर्गाच्या प्रत्येक रूपात देव शोधतात मायेचा ओलावा जपणारी आपल्याला छान छान गोष्टी सांगणारी आणि जीवनाचा खरा अर्थ खूप सोप्या भाषेत समजावून सांगणारी हीच शेवटची पिढी